दिवसातून सात वेळा लक्ष्मी तुमच्या दाराशी येते, फक्त या वेळेत या पाच गोष्टी नक्की करा, श्रीमंती तुमच्या पायाशी लोळत येईल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या दाराशी लक्ष्मी येण्याच्या सात वेळा कोणत्या आहेत? या पाच गोष्टी तुमचं नशीब कायमचं बदलून टाकतील. मित्रमैत्रिणींनो, आज असे अनेक वेळा ऐकलं आहे की लक्ष्मी देवी पावलांनी येते आणि रुसून जाताना पाठीमागे वळूनही पाहत नाही. पण जर मी तुम्हाला सांगितलं की लक्ष्मी देवी फक्त एकदाच नाही तर सात वेळा तुमच्या दाराशी येते आणि जर तुम्ही त्यावेळेस या पाच खास गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तर काय आहे त्या पाच गोष्टी आणि लक्ष्मी देवी सात वेळा दाराशी कधी येते हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्या नशिबापासून संपू लागेल. लक्ष्मी येते पण दिसत नाही, कारण काय लक्ष्मी म्हणजे केवळ संपत्ती नव्हे तर ती एक ऊर्जा आहे. जिथे प्रेम, शुद्धता, नियमितपणा आणि कृतज्ञता आहे तिथे ते आपसूक येते. पण बऱ्याच वेळा ती आली तरी ओळखत नाही, कारण आम्हीच तिचे स्वागत योग्य पद्धतीने करत नाही. देवी लक्ष्मी दिवसातल्या विशिष्ट वेळी, पवित्र दिवसांमध्ये आणि तुमच्या जीवनातील काही क्षणांमध्ये येते. फक्त तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, लक्ष्मी देवी तुमच्या दाराशी सात वेळा येते, पण तुमचा दरवाजा, मन आणि जीवन उघडं आहे का या पाच गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमचं नशीब संपू द्या. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा. लक्ष्मी देवी सात वेळा कधी तुमच्या दाराशी येते? सकाळी सूर्योदयाच्या वेळेस. सकाळी जागे होताच घरातील वातावरण स्वच्छ आणि सकारात्मक असेल तर लक्ष्मी नेहमी प्रसन्न होते. देवपूजेच्या वेळी जिथे रोजच्या पूजा, नैवेद्य, घंटानादाने शंखांचा आवाज असतो तिथे लक्ष्मी दररोज येते. दानधर्माच्या क्षणी जेव्हा एखादी स्त्री किंवा पुरुष कोणालाही विनास्वार्थ मदत करतो तेव्हा तिथे देवी येते आणि त्यांना आशीर्वाद देऊन जाते. अतिथी स्वागतावेळी अतिथी देवो भव. जेव्हा एखाद्याचं प्रेमाने स्वागत केलं जातं तेव्हा लक्ष्मी येते. ती पाहते हा घरचा माणूस की ती विनम्र आणि आदरशील आहे. स्वच्छतेच्या क्षणी विशेषतः शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा तिथी लक्ष्मीला अराजक आणि घाण आवडत नाही. जेव्हा घर स्वच्छ असतं तेव्हा ती येते. जेव्हा घरात भांडणे नसतात ती त्या घरात येते जिथे नात्यांमध्ये प्रेम आहे. भांडणे, अपशब्द आणि नकारात्मक गोष्टी लक्ष्मीला घालून घालवून टाकतात. जेव्हा एखादा चांगला संकल्प घेतला जातो ती त्या क्षणी येते जेव्हा तुम्ही मनात कोणतीही सकारात्मक पुण्याईची गोष्ट ठरवता. या पाच गोष्टी लक्षात ठेवा आणि नशीब उजळेल. शुद्धता आणि सुवास हीच देवीची लक्ष्मीची पहिली ओळख. घर, शरीर आणि मन हे तिन्ही स्वच्छ ठेवा. रोज घरात कापूर, गूळ, लवंग यांचे धूप जाळा. देवघर रोज स्वच्छ ठेवा. घराचा मुख्य दरवाजा लक्ष्मीचा मार्ग दाख लक्ष्मीचा मार्ग दरवाजा रोज पाण्याने धुवा. दरवाजाला तोरण, स्वस्तिक, श्री, ओम या चिन्हे लावा. कुठेही जाडलेला, झटलेला किंवा कचरा, चप्पल किंवा भंगार नसावे. रोजचे तीन शब्द जे लक्ष्मीला गुंतवतात. धन्यवाद, माफ करा, कृपया हे शब्द तुमचं नशीब बदलू शकतात. कृतज्ञ व्यक्तींवर लक्ष्मण विशेष प्रसन्न होतो. विश स्त्रियांविषयी सन्मान, लक्ष्मी देवीचा प्रत्यक्ष वास. या घरात स्त्रियांना आदर दिला जातो तिथे लक्ष्मी टिकून राहते. आई, पत्रे, भगिनी, कन्या हीच लक्ष्मीची रूपे आहेत. रोज एक पुण्य, रोज एक सायलेंट कर. मग दिवसभरात किमान एक पुण्य काम करा. एखाद्याला अन्न, वस्त्र मदत करा. जे अन्नदान करतो त्याच्या घरात कधीच दुष्काळ येत नाही. घरात लक्ष्मीचे वास्तव्य टिकवण्यासाठी दहा गुप्त उपाय. एक, रात्री झोपण्यापूर्वी देवासमोर तुपाचा दिवा लावा. दोन, सकाळी उठून पाहिलं पहिलं पाणी दक्षिणमुखी झाडाला घाला. तीन, शुक्रवारी सडा मार्जिन करून दारावर कुंकू हळदीचा ठसा लावा. घरात कोणतेही भंगलेले आरसे, भांडी किंवा जुनी चप्पल ठेवू नका. चार, दर गुरुवारी देवघरात पिवळ्या फुलांनी पूजा करा. पाच, माता लक्ष्मी देवीला कमळ, पांढरे फुले किंवा कडुलिंब अर्पण करा. सहा, घरात स्फटिक शिवलिंग किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवा. आठ, प्रत्येक पौर्णिमेस घरात गोमूत्राने पाणी शिंपडा. नऊ, खोटी शपथ, खोटं बोलणे आणि निंदा यापासून दूर राहा. दहा, एका गुप्त व्यक्तीला मासिक स्वरूपात मदत करा. तिचा आशीर्वाद म्हणजे माता लक्ष्मीचाच रूप आहे.
अकरा. पैसा असणं आणि लक्ष्मी असणे यामध्ये फरक आहे. बारा. लक्ष्मीच्या व्यक्तीकडेच येते ज्या ज्याचं मन मोकळं आणि आदरयुक्त असतं. तेरा. दृष्ट लागलेली लक्ष्मी नष्ट होते, म्हणून अति अहंकार करू नका. चौदा. लक्ष्मी येते पण बुद्धी नसेल तर ती निघून जाते. पंधरा. यश आणि पैसा दोन्ही सत्कर्माने टिकतात. सोळा. संकटामध्ये जो शांत राहतो त्याचं नशीब लवकर फळतं. सतरा. धन, सुख आणि समाधान ही त्रिस त्रिसूत्री मिळवण्यासाठी सात्विक जीवन आवश्यक आहे. अठरा. लक्ष्मी एका क्षणी आली तर तिचं थांबणं हे आपल्या वागण्यावर अवलंबून असते. अठरा. दान, संयमाने प्रेम हीच तिच्या आवडत्या गोष्टी. एकोणीस. नशीब बदलायचं असेल तर स्वतःचं मन आधी बदला. अशा प्रकारे वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.